नमस्कार मंडळी, नवीन रेसिपीमध्ये आपलं एक स्वागत. आता आपण बनवतोय कांदा कुरडाईचा भाजी किंवा भुगा. ग्रामीण भागात त्याला कांदाचा भुगा, कुरडाईचा भुगा म्हणतात. त्यासाठी एक मध्यम आकारचा कांदा उभा असा कापून घेतलेला आहे. तेव्हा 4-5 असे कुरडा आहे. त्याच्यासाठी थोडीशी कोथिंबीर घेतली, <clears throat> 4-5 लसणाच्या पाकळ्या कापून घेतलेल्या आहे वेळेने, थोडासा कढीपत्ता, त्याच्यासाठी मसाले, हे बघ, थोडीशी हळद, हिंग, थोडं चिमूटभर लाल मिरची अर्धा चमचा, थोडीशी जिरे, घरगुती मसाला घेतला आहे आणि थोडी मोहरी घेतली आहे, चवीनुसार मीठ आणि तेल. आता प्रथम आपण हे बघा गॅस पेटून घेतला आपण. गॅस मध्यम आचेवर ठेवायचा. त्यानंतर आपण एक चमचा तेल टाकून घेऊया. हे बघा, एक चमचा तेल टाकून घेतलं आपण. तेल तापलेले आता आपण मोहरी टाकून घेऊ त्याच्यामध्ये. मोहरी चांगली तडतडली. तर जिरं टाकून घेऊया. जिरं चांगलं फुललं, गॅसमध्ये आचेवर ठेवायचं. जिरं फुलल्यानंतर हिंग टाकून घ्यायचं. नंतर लसूण पाकळ्या टाकून घ्यायच्या, आपण त्या कापून घेतल्या तुम्ही. कढीपत्ता टाकून घ्यायचा. कोथिंबीर टाकून घ्यायची. नंतर हे बघा, आता कांदा टाकून घ्यायचा. एक मध्यम आकाराचा कांदा आपण कापून घेतला होता, उभा कांदा. कांदा चांगला लाल होऊ द्यायचा तेलामध्ये.
हे बघा, आता <clears throat> कांद्याचा कलर बदल झाले आहे. आता त्याच्यात हळद, घरगुती मसाला आणि लाल तिखट टाकून घेऊ आपण आता. टाकून पाणी. हे बघ, पाणी आता अर्धा ग्लास पाणी टाकून. पाण्याला चांगली उकळी येऊ द्यायची दणकून. त्यात आता आपण मीठ टाकून घेऊया. हे बघा, अर्धा चमच्याला थोडं कमी मीठ टाकून घेतलं आपण. हे बघा, आता जे कुरडा आहे, हे आपण ज्या कुरड्या घेतो त्या मोडून घ्यायच्या. हे बघा, आता ते तुकडे करून घ्यायचे. हे बघा, आता कुरड्याचे तुकडे करून घेतले आपण राहिल्या कुरड्यांचे. इथे चांगलं हलवून घ्यायचं आहे. आता आपण त्याच्या कुरड्याच्या भुग्यावर आता झाकण ठेवून घेऊया आणि 5 मिनिटात आपली ती भाजी कशी तयार होते आपण बघू. 5 मिनिटात आपली भाजी तयार होते. हे बघा, आता आपण जी कुरड्याची भाजी तयार करत होतो ते आता झाकण ठेवलं होतं, आता झाकण काढून घेऊया. भाजी तयार झाली ती बघून घेऊया आपण. हे बघा, साधी सोपी आपली कुरड्याची भाजी आपली तयार झाली आहे. हे बघा, पाणी टाकून आपण कुरड्याचा भुगा केला तो तयार झालेला आहे कांदा टाकून. आता आपण गॅस बंद करून त्याची चव चाखूया कशी झाली हे बघूया आपण. आता भाजी उतरून घेऊया आपण त्याची. ही बघा, भाजी खाली उतरून घेतली. ते आता गरम थोडी थंड होऊन देऊया, मग आपण त्याची चव चाखूया कशी झाली. हे बघा, आता आपण जो कुरड्याचा भुगा केला होता किंवा कांदा कुरड्याची भाजी केली होती, त्याची चव पाहून बघूया कशी झाली काय.
अतिशय स्वादिष्ट अशी हे कुरड्याचे कांदा कुरड्याची भाजी तयार झालेली आहे, सुकी भाजी. एक वेळेस अशी रेसिपी तुम्ही जरूर तयार करा. आमच्या रेसिपी आवडते लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. नमस्कार.